नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहतात Vishaych Khas. तर मित्रांनो, आत्ताचा मुद्दा असा आहे की मराठा आंदोलक manoj jrange patil यांनी त्यांचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. परंतु आंदोलन स्थगित करताना त्यांच्या विरोधात एक अटक वॉरंट पुण्यातून जारी झालेलं आहे. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने ते अटक वॉरंट जारी केलेलं आहे. तर त्याच्यावरती प्रतिक्रिया देताना ते असं म्हणाले की फडणवीसांनी हे केलेलं आहे आणि फडणवीसांना मला जेलमध्ये टाकून सडवायचं आहे आणि आंदोलन संपवायचं आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे, अटक वॉरंट का निघालेलं आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, हे प्रकरण आहे 2013चं. 2013मध्ये manoj jrange यांची शिवबा संघटना आणि त्यांचे दोन कार्यकर्ते जाधव आणि बहिर यांनी मिळून शंभूराजे या नाटकाचे प्रयोग जालन्यामध्ये करायचं ठरवलं होतं आणि त्यांची तशी बोलणी त्या शंभूराजे नाटकाच्या निर्मात्याबरोबर झाली आणि ते प्रयोग जालना जिल्ह्यामध्ये किंवा जालन्यामध्ये आयोजित करण्यात आले. आता या एका प्रयोगाकरता 5 लाख रुपये मानधन त्या निर्मात्याला द्यायचं ठरलं होतं, परंतु नाटकाचे 6 प्रयोग झाले, म्हणजेच निर्मात्याला 30 लाख रुपये मिळणं अपेक्षित होतं. परंतु ही जी रक्कम आहे ही रक्कम शिवबा संघटनेकडून म्हणजेच परिणामी manoj jrange यांच्याकडून निर्मात्याला देण्यात आलेली नाही असा निर्मात्याचा आरोप आहे. म्हणून त्या बाबतीमध्ये 2013मध्ये पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये या नाटकाचे जे निर्माते आहेत घोरपडे त्यांनी गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं. न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. या सुनावणी दरम्यान manoj jrange patil सुनावणीला उपस्थित राहिले नाहीत आणि सुनावणीला उपस्थित न राहिल्यामुळेच कोर्टाने manoj jrange patil यांच्या विरोधामध्ये अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलेलं आहे. तर मूळ प्रकरण जे आहे ते असं आहे, परंतु आज manoj jrange patil म्हणतायत की devendra fadnavis यांचा हा डाव आहे आणि त्यांना मला जेलमध्ये टाकून सडवायचं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरोखरच devendra fadnaviसांनी हे 2013चं प्रकरण manoj jrange patil यांचं आंदोलन संपवण्यासाठी काढलेलं आहे का? त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय ते कमेंट करून जरूर सांगा.